तुम्हाला इथं बघायला भेटेल दुकानं वगैरे बांधलेले आहेत.
ब्लॉग. आणि मी सध्या आहे घरी आणि आता मी चालू आहे सध्या कॉलेजचे कपडे घातलेले आहेत आणि कॉलेजलाच चालू आहे. आणि तुम्हाला मी फर्स्ट ब्लॉगमध्ये कॉलेज दाखवू शकलो नाही आहे, पण या सेकंड ब्लॉगमध्ये तुम्हाला मी कॉलेज नक्की दाखवेल आणि प्रयत्न करेल जितकं दाखवता येईल, कारण की व्हिडिओ करणं अलाउड नसेल मला असं वाटतं, तर मी व्हिडिओ काढणारच आहे. आणि आता मिळतो मी आता कॉलेजमध्ये.
गाईज ब्लॉग. आणि सध्या आम्हाला मेन कॉलेजला पाठवलेलं आहे. तो पण कार्यक्रम वगैरे असेल तर तुम्हाला दाखवणार आहे. बघूया आता पुढं काय होतं काय नाही. त्याच्यामुळे आले बाहेर, बाहेर हाऊसमध्ये जातो आम्ही आता. कॉलेजमध्ये जाऊन बघायचं काय होतं. तुला बघू शकतात, बघा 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 काय त्याच्या आतमध्ये दाखवलेलं आहे. लाज वगैरे काय वाटत नाही आम्हाला. जाऊ आता मेन हॉल्समध्ये. हे बघा तुम्हाला दिसत आमच्या वर्गातलेच पोरं आहेत. पुढे जाऊन भेटू. जेवण करून वगैरे आलेलं आहे. दुसऱ्याला एक व्हिडिओ काढायचा आहे. मग दाखवलेला कालच्या ब्लॉगमध्ये तो हे म्हणत होता ना, त्या मुलाचा इंटरव्ह्यू घेत होता, त्याला हे काय लिहिलेलं गुगलणार आहे. तर गाईज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि काय बोलू मी, काय बोलू काय मी आता मला समजत नाहीये. पण हे आमचे रूम आहेत, हे बघा बाहेर पोर आहेत.
अरे इथे येणार नाही.
चला गाईज याचा आपण एक व्हिडिओ घेऊ, नंतर तुम्हाला भेटू आपण थोड्या वेळात. तर गाईज सोडले आम्हाला आणि चाललो आता घरी. मला काल दाखवलेलं तसंच आहे, पण चाललो आता पुढं. हे बघा काहीतरी काण वगैरे चालू आहे इथं. आणि जातो आम्ही पुढे आता. पुढे जाण्याचं कारण एवढंच आहे की आता घरी चाललोय नाही, शिवमंदिरला जाऊन वरून घरी. असे लोक असे बघतात, समजतच नाही काय बघतायत. ब्लॉग करताय सगळ्यांना प्रॉब्लेम होतोच. तरी हसतात वगैरे, हसायचं नसतं. काय प्रॉब्लेम आहे का तुम्हाला लोकांना? जो हसतोय त्याचे दात दिसतील.
आम्हाला दाखवायचे.
मग हसणं तुला कोण नाही म्हणते. तर गाईस मी ऐकलं असाल जे आता मी काय बोललो वगैरे. भेटू आता पुढं. तर गाईस चाललोय घरी. हा मेन गेट आहे, हे बघा. तुम्हाला कालचे भेटले नमुने, कालचे भेटले नमुने.
लगा लगा बोलता. तर गाईस मला भेटतो. तर गाईस जाताना असं ठरलंय की आता जरा आम्ही थोडस फिरून जाऊ आणि फिरून गेल्याच्या नंतर सुद्धा आम्हाला जरा पुढे जायचंय, कारण की शिवमंदिर जायचंय.
वनमार वनमार.
आणि जातोय सध्या आता आम्ही शिवमंदिरला आणि आमच्याकडे टाइम आहे 1 तास आहे सध्या.
हा घरच्यांना घाबरून सांगतो 1 तास लवकर सोडलंय, तसं आम्हाला 3 तास लवकर.
आता आपण चाललेलो आहे, आयटीआय निघालेलो आहे, मी त्याच्या घरी पण जाऊन आलोय आणि आता जातोय सध्या शिवमंदिरला. आणि शिवमंदिरला जाता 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 तुम्हाला आता काही इंटरेस्टिंग पार्ट असेल ते पण दाखवतो. आता हा पण बघा, हसायला जरा वेगळा आहे, पण जाऊ द्या, काय प्रॉब्लेम नाही. आणि जाऊया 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 जातोच आहे. तर काय काय तुम्हाला बघा, तुम्ही बघत होते ना शिवमंदिर जायचंय, शिवमंदिरला जायचंय, हे घ्या शिवमंदिरचा मेन गेट आहे. शिवमंदिरच्या मेन गेटवरून आम्ही दोघं चाललेलो आहे शिवमंदिरला. शिवमंदिरला आम्ही अगोदर पण येऊन गेलेलो आहे, पण त्यावेळेस माईक वगैरे नव्हता ना, आवाज पण नीट नव्हता येत, त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे काढायला काय भेटला नाही. पण आता माईक पण आहे, व्हिडिओ पण चांगले निघतील, लाइटिंग पण चालू होईल. मग आता शिवमंदिर पण तुम्हाला दाखवतो. मला माहित नाही युट्यूब म्हणजे आतमध्ये व्हिडिओ करायला परवानगी वगैरे नाहीये, आहे बोलतोय.
आहे.
तर व्हिडिओ वगैरे काढू, तुम्हाला पण दाखवतो. शिवमंदिरच्या आतमध्ये जाऊ. काय हा हेमंत, मग इथं बघायला भेटेल दुकान वगैरे, हार फुलांचे वगैरे दुकान तुम्हाला सगळ्यांना भेटेल.
जर तुम्हाला किंवा हाराची वगैरे तर इथे शॉप्स आहेत खूप सारे. आणि कपल जर आलं तर गोळा खायला तिकडे गाडी आहे.
कधीच खाऊ नका
आणि शिवरात्रीच्या वेळी इथे एवढी गर्दी असते की कुंभमेळा भरतो.
खरंच,
हो, खूप गर्दी असते, फेमस आहे त्यासाठी.
मला माहित. अच्छा फेमस आहे. हे बघा शिव मंदिर आलंय, इथे काहीतरी होतं भांडणं.
थोडं तिथून
पिकनिक वगैरे पण आलेले आहेत लोक, पोरं पण आलेले आहेत. आता आपण जाऊया आतमध्ये.
हे दाखव मी
त्याची दुकाने वगैरे पण आहे, हाराचे दुकान वगैरे पण आहे. तर हे बघा दुकान वगैरे पण आहे. आता आपण चप्पल वगैरे काढूया नाही, आता जाऊ. तर काय चप्पल वगैरे काढूया.
एक ट्रिक सांगतो, एक चप्पल इकडे ठेवायची आणि दुसरी चप्पल लांब ठेवायची.
ऐकू वगैरे नका काही, एकाच ठिकाणी आपली एकच चप्पल ठेवा,
आता माहित पडते.
एकच ठिकाणी चप्पल वगैरे काढा. आता जाऊया जरा आतमध्ये. हे बघा फायनली शिव मंदिरकडे आलेले. ते झाड वगैरे तिकडे बघू शकता तुम्ही,
थोडं नक्की काम.
ते नक्षी काम पण बघा.
हे नक्षीकाम पण बघा, हे पण बघा.
हे एका दगडाला कोरून त्याची निर्मिती केलेली आहे.
आता जरा आमचे ढगे साहेब याच्यावर काय माहिती वगैरे दिली.
2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं.
तुम्ही शिवमंदिर बघताय, हे अंबरनाथ मध्ये आहे आणि अंबरनाथ शिवमंदिरचा इतिहास 11व्या शतकातला आहे. मंदिर 1060 साली दगडात कोरले गेलेले आहे. हे मंदिर शिलाहार राजा चित्तरराज यांनी बांधलेले असावे. त्यांचा मुलगा मुमानी याने त्याची पुनर्बांधणी केली असे हे म्हटले जाते. भूमिजा शैली, हे मंदिर भूमिजा शैलीमध्ये बांधले गेलेले पहिले मंदिर आहे. मंदिर वालधुनी नदीच्या काठी बसलेले आहे आणि आज श्रावणामध्ये आणि शिवरात्रीच्या वेळी या मंदिराच्या जो एरिया आहे खूप लांबपर्यंत खूप मोठी अशी आणि प्रसिद्ध जत्रा येथे भरवते.
काहीच असं जसं आम्ही आता शिवमंदिरातून बाहेर आलेलो आहे.
प्रसाद खाल्ला, दर्शन घेतलं, दर्शन घेतलं,
प्रसाद पण खाल्ला, दर्शन पण घेतलं. अजून काय?
झालं, फोटोशूट काढला
हा बस, फोटोशूट पण केलं, सगळं झालेलं आहे.
आणि व्लॉगिंग केली सगळ्यात महत्वाची.
सर्वात महत्वाचे होते आमचे ब्लॉगिंग, ते ब्लॉगिंग पण झालेले आहे.
नाही,
नाही नाही आणि झालेलं आहे. आणि आता अजून निघलेलो आहे, म्हणून आता ब्लॉग आता इथे येतच एंड करायचं आम्ही ठरवलेलं आहे.
दुपार झाली आहे, चक्कर येऊन पडलो आम्ही लोक.
दुपारचे वाजलेले किती माहिती तुम्हाला?
ती
2 वाजलेले आहेत, खोटं बोलतोय.
सॉरी, दोन खोटं बोलायचं नव्हतं.
2 वाजलेले आहेत, 2 वाजलेले आहेत. आणि आता आम्ही इथंच ब्लॉग एंड करू. चला आता पुढच्या टायमाला आपण एका नवीन ब्लॉग मध्ये भेटूया. आता केली आता दोघांकडून आमच्याकडून भेटतात तुम्हाला.
पुढच्या टाइम खोपोली.
हा खोपोली आणि दोघांकडून भेटते तुम्हाला. आता सध्या bye bye, have a nice day.